विखे पाटील असतील आज एक सामान्य कार्यकर्त्याला संगमनेर तालुक्यामध्ये जी ताकद दिल्या गेली त्या ताकदीमुळे जे ह्याच ठिकाणी सभा घेऊन राज्याचे मुख्यमंत्री होतील अशा प्रकारे इथे या सभा झाल्या त्या सभेला आज मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून विखे पाटलांनी जी ताकद दिली महायुतीचा उमेदवार म्हणून जे उमेदवारी मिळाली तालुक्याचा संगमनेर तालुक्याचा चाळीस वर्षापासून जो बकासपणा झाला होता संगमनेर तालुक्याचं वाळवंट झालं होतं त्या वाळवंटाचं कुठंतरी सुजलम सुफलम करण्याचं भाग्य मला तुमच्या सगळ्यांमुळं मिळालं यापूर्वी मला राजकारणात सामाजिक जीवनात काम करताना विखे पाटलांनी विखे परिवारांनी मला सांगायला आनंद होईल का महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये पहिलं असं उदाहरण असेल का जे अमोल खताळ आमदार एका भावी मुख्यमंत्र्याला पाडून आमदार के केला संगमनेरकर मायबाप जनतेचं मी आभार मानले परंतु आज तुमच्या सगळ्या राहता तालुक्याच्या बंधूबागवांमुळं मला इथं संधी मिळाली यापूर्वीसुद्धा आपल्यातील बऱ्याच जणांनी अदृश्यपणे माझ्यासाठी काम केलं काहींनी तर स्वतः उमेदवार हा सुजयदादा विखे पाटील असून अशा पद्धतीने जे काम केलं त्यामुळं मला संधी मिळाली आज साहेब महसूल मंत्री असताना जे काही ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्रामध्ये घेतले गेले त्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार साहेबांनी जे काही जमिनी संदर्भातले वर्ग दोनच्या जमिनी असतील आकारे पडित असतील जे निर्णय घेतले गेले त्या निर्णयाच्या प्रभावामुळं आज महाराष्ट्रामध्ये पन्नासच्या पुढं आमदार निवडून आलेले आहेत हे सुद्धा आपल्याला आवर्जून इथं सांगितलं गेलं पाहिजे आज ज्या पद्धतीने जलसंपदा खातं मिळालं आहे आमच्या चाळीस वर्षापासून तंगमनेर तालुक्यामध्ये फक्त निळवंडे धरणावर राजकारण केलं गेलं निळवंड्यावर प्रत्येक वेळेस निवडणूक लढल्या गेली परंतु त्यांच्या दुर्दैवाने आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनाच निळवंडे धरण्याचं काम करण्याचं भाग्य मिळालं मोदी साहेबांच्या हस्ते लोकार्पण झालं आणि जे स्वतःला जलनायक म्हणून आमच्या भागात मिरवत होते ते आता कसे खलनायक आहेत हे नामदार राधाकृष्ण साहेबांना जलसंपदा खातं मिळाल्यामुळं आज जो आमच्या संगमनेर तालुक्याचा गेल्या कित्येक वर्षापासून साकूरपाटरा भाग असेल निमोन तळेगाव भागाचा पाण्याचा प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवला गेला होता त्या भागातील जनतेला पाणी देण्याचं भाग्यसुद्धा आज माझा नामदार साहेबांच्या माध्यमातून मिळत आहे त्यामुळं मला जे आज आपण इथं बोलवलं माझा सन्मान केला का मला उशीर झाल्यामुळे थो, मी थोडं आवडतो पण भविष्यात पुन्हा एकदा आपल्याला राहतामध्ये सुजय दादांबरोबर एक चांगली सभा घेऊन बॅटिंग करायची आहे आपण सर्वांनी मला इथं बोलवलं माझा स्वागत सत्कार केला त्याबद्दल मी आपले आभार आभारी आहे माझ्यावरती जे विखे पाटील परिवाराचे उपकार आहेत हे माझ्या या आयुष्यात मी कधी विसरू शकणार नाही कारण एक कुठली ग्रामपंचायत निवडणूक न लढलेला मुलगा नगरपालिका निवडणूक न लढलेला मुलगा त्याला राजकारणामध्ये डायरेक्ट संगमनेर तालुक्यासारख्या तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली हे फक्त विखे पाटील परिवारामुळं शक्य आहे महाराष्ट्रामध्ये जर कोणाला आदर्श उदाहरण असेल कार्यकर्त्याचा सन्मान कसा ठेवला जातो कार्यकर्त्याला कसा पद्धतीने मान सन्मान दिला जातो याचं उदाहरण हा अमोल खताळ तुमच्या समोर उभा आहे त्यामुळं मी पुन्हा एवढंच सांगल का टायगर अभी जिंदा आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांची धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आमदार